नमस्कार, मी तुम्हा सर्वांचं सासू वर्सेस सून आमने सामनेमध्ये सहर्ष स्वागत करते. प्रत्येक सासूने आपल्या सुनेला त्रास देणं गरजेचं आहे का? आणि आपल्या सुनेच्या आयुष्यात लक्ष घातलंच पाहिजे का?
त्यांना जमत नसेल तर लक्ष तर दिलंच पाहिजे ना. तू तुझ्या नवऱ्याला इतकी खर्च करायला लावतेस, महिन्यातून चारदा शॉपिंग, डिनर, पिक्चर. मी कधी काय बोललीये?
मी कधी काही बोललीये का म्हणून दिवसातून दहा वेळा ऐकवता तुम्ही, आणि प्रत्येक कामात चुका काढणं याचा सगळा रिपोर्ट आहे इथं.
या सगळ्यामधून तर मी गेलीये म्हणून तर बोलतीये. विसरू नको, सास भी कभी बहू थी.
तुम्ही विसरू नका, चार दिवस सासूचे. स्वतः सासू बनून तुम्ही जेव्हा तुमच्या सुनेला त्रास देता तेव्हा मात्र तुम्हाला प्राऊड फील होतं, पण तोच त्रास जेव्हा तुमच्या मुलीला तिची सासू देते तेव्हा तुम्हाला का त्रास होतो? वाईट का वाटतं तुम्हाला? या
कॅमेरा बंद कर. काय वाटतं तुला, सासू बनणं खूप सोपं आहे? हा, मी तुला चॅलेंज करते, एक दिवसासाठी तू सासू बनून दाखव. तुला माहितीये सासूची काय जबाबदारी असते?
भांडी घासून घर आवरून जेवण बनवून झाडू मारून
हा बोल, करणार हे चॅलेंज?
ठीक आहे, बनूयात एका दिवसासाठी तुम्ही सून आणि मी सासू.
दुपारी आराम न करता रोज काम करून दाखव तो सासूबाई. भांडी घासून घर आवरून जेवण बनवून झाडू मारून दुपारी आराम न करता रोज काम करून दाखव तो सासूबाई.